आमदारकीला दाखवूनच देतो असं खुलं आवाहन मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांना दिल्याने राजकीय वणवा चांगलाच पेटला आहे.
राज्यातील मराठा समाज एकत्र आलाय याची धास्ती देशानं घेतली आहे. मराठा समाजाच्या या एकीची अनेकांना धडकी भरली आहे, त्यामुळं भल्या भल्यांना गुडघे टेकावे लागत आहेत. याच कारणांमुळं पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील सध्या महाराष्ट्रात मुक्कामी आहेत, असं वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांनी केलं. ते शुक्रवारी आष्टीच्या आंभोरा तालुक्यात आयोजित करण्यात आलेल्या संवाद बैठकीत बोलत होते.
सोलापूरचा चंद्रकांत दादा पाटील, ए, तेरे नाम ते खेकड्यावाने भांग पाड्याला आणि ते नदीतला खेकडा असल्यावानी तुला बोललं का रे गाचपाणी मी काही गावा. त्याची टोनी इतकी डेंजर आहे. माझ्या देवेंद्र फडणवीसांनी दिलं दहा टक्के दिलं. जरांगे पाटील गैरसमज पसरितो. अरे महाराष्ट्राच्या भाषाच नाही बेकार. मराठ्यांच्या मतावर तो चंद्रकांत पाटील मोठा झाला, ते तेरे नाम तुला आमदार केला दाखवतो कच का तो कसा निवडून येतो.
मी कायदा आणि आचारसंहितेला मानतो. चंद्रकांत पाटील हे फडणवीसांनी मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलंय असं सांगतात. मराठ्यांच्या जीवावर चंद्रकांत पाटील निवडून येतात तेव्हा त्यांना आता आमदारकीला दाखवतो, ते कसे निवडून येतात ते बघतो, अशा शब्दात जरांगेंनी चंद्रकांत पाटील यांना आव्हान दिलंय.